बघून घ्या मित्रांनो, आज एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्रीला जे धुवाधार पाऊस पडला मौजे टेळकी येथे, बघून घ्या, गावात पाणी शिरलंय. शेती पिकाचं प्रचंड नुकसान झालंय मित्रांनो, बघून घ्या. एकदम भयानक दृश्य आहे, ज जीव थरथर कापल असा. प्रचंड शेतीचं नुकसान होणार आहे मित्रांनो. पूर्ण शेतानच पाणी आहे. बघून हे टावर बसलंय, टावरच्या आजूबाजूने पाणी आहे, का गावामध्ये पाणी शिरलंय. शेतकऱ्याला अं, शेतात जाण्या येण्याचा संपर्क देखील तुटलाय मित्रांनो. शेतामध्ये कुठलं कुठलं नुकसान झालंय आता पाहायला जायला सुद्धा जमणार नाही, कारण अं, गावातून बाहेर निघण्यात त्या ओढ्याला भरपूर पाणी आहे. गावड्याला भरपूर पाणी आलंय मित्रांनो. बघून घ्या, म्हणजे टेळकी तालुका लोहा येथे पाऊस पूर परिस्थिती मित्रांनो. का शेतानं पाणी झालंय भरपूर प्रमाणात. हे पूर्ण पिकात सोयाबीन पाण्याखाली आहे. बघून घ्या, पूर्ण सोयाबीन पाण्याखाली आहे.
भयानक ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय मित्रांनो.